नमस्कार, तुम्हा सर्वांचे D N fashion क्लबमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला मंगळसूत्राचा सेट पूर्ण दाखवणार आहे. त्यामध्ये लॉंग मंगळसूत्र, नेकलेस, राणीहार, मिनी मंगळसूत्र हा पूर्ण सेट मी तुम्हाला आज दाखवणार आहे. लॉंग मंगळसूत्र बघा, याची वाट्यांची डिझाईन बघा. वाट्यांची डिझाईन पण खूप छान डिझाईन अशी आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान असे लॉंग मंगळसूत्र आहे. मी तुम्हाला पूर्ण सेट हा दाखवणार आहे. त्यानंतर आपण नेकलेस बघूया. नेकलेसवरची डिझाईन बघा तुम्ही, खूप छान अशी डिझाईन आहे. ह्याला पाठीमागे दोरी येते. ही नाजूक असा छान असा आहे. खूप छान असा सेट आहे. त्यानंतर आपण राणीहार बघणार आहोत. राणीहारची पण डिझाईन तुम्ही बघा. सर्व सेटची मी प्राइस सांगते मी. राणीहारची डिझाईन तुम्ही बघा. आपण होलसेल रेटनं सगळे विकतो. यावर कानातलेही आहे. राणीहार पण खूप छान आहे. पूर्ण सेट हा होलसेल प्राइसने आहे. सेपरेट पाहिजे असेल तर सेपरेट पण मिळेल. तुम्हाला जी आवडेल ते स्क्रीनशॉट काढून मला सेंड करायचा आहे.
लॉंग मंगळसूत्र, राणीहार, नेकलेस. आता आपण मिनी मंगळसूत्र बघणार आहोत. पेंडंटमध्ये पाहिजे असेल तर पेंडंटमध्ये पण आहे. व्हिडिओ आपण आधी पण अपलोड केलेला आहे. हे मिनी मंगळसूत्र आहे. सेपरेट जरी पाहिजे असेल तर ते सेपरेट पण ही मिळेल. खूप छान अशी डिझाईन आहे. लॉंग मंगळसूत्र, राणीहार, नेकलेस, मिनी गंठन हा पूर्ण सेट आपण घेऊन आलो आहोत. तुम्ही बघा, खूप छान असा हा साडीवर सेट दिसतो. कार्यक्रमासाठी तुम्ही ही ज्वेलरी खूप छान आहे, कार्यक्रमासाठी, लग्ना वगैरे साठी. लॉंग मंगळसूत्राची डिझाईन बघा तुम्ही, खूप छान अशी डिझाईन आहे. राणीहारची पण डिझाईन बघा. सेपरेट पीस पाहिजे असेल तर सेपरेट पीस पणही मिळतो. डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर देते. मिनी मंगळसूत्राच्या वाट्या बघा. आणि राणीहारमध्ये अजून एक डिझाईन आहे. ही एक डिझाईन आहे राणीहारमध्ये. स्क्रीनशॉट काढून डिस्क्रिप्शनमधल्या नंबरवर सेंड करायचा आहे. पाठीमागे ह्याला गोंडा येतो.
राणीहारमध्ये ही एक डिझाईन आणि ही एक डिझाईन आपल्याकडे आहे अवेलेबल. हा पूर्ण सेट हा घातलेला फक्त पाच हजार रुपयाला आहे. तुम्हाला जर हा राणीहार त्या राणीहार ऐवजी पाहिजे असेल तर हा पण मिळेल. स्क्रीनशॉट काढायचा आहे. आणि ह्यामध्ये पेंडंट जरी पाहिजे असेल तरी पेंडंट पणही मिळेल किंवा डोरले पाहिजे असेल तर डोरले पण मिळेल. पेंडंटची डिझाईन ही मी तुम्हाला दाखवते. पेंडंटची व्हिडिओ मी आधी अपलोड केलेले आहेत. तुम्हाला हे पाहिजे असेल की तर ह्याचा स्क्रीनशॉट काढून टाका किंवा पेंडंटमध्ये पाहिजे असेल तर पेंडंटचा टाका. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. पूर्ण सेट हा फक्त पाच हजार रुपयाला आहे. यामध्ये लॉंग मंगळसूत्र, मिनी मंगळसूत्र, राणीहार, नेकलेस, नेकलेसवर कानातलं पण आहे आणि राणीहार पण वर ती पण कानातलं आहे. कानातले दाखवते मी. हे राणीहारवर कानातले येते. गोल्ड पॉलिश सेट आहे. कानातल्याची डिझाईन बघा तुम्ही, खूप छान अशी डिझाईन आहे. आणि नेकलेसवर पण कानातला आहे. पूर्ण सेट हा फक्त पाच हजार रुपयाला होलसेल रेट आहे आपला. गोल्ड पॉलिश सेट आहे. आणि इयरिंग्स पण तुम्ही बघा, इयरिंग्स पण खूप छान अशा इयरिंग्स आहेत. आणि आपले रेट असताना होलसेल रेट आहेत. लॉंग मंगळसूत्रामध्ये हे पेंडंटचं एक आहे.
तुम्हाला पेंडंट पाहिजे असेल तर पेंडंट घेऊ शकता किंवा वाट्यामध्ये पाहिजे असेल तर वाट्या पण घेऊ शकता. आणि सेपरेट पाहिजे असेल रा राणीहार जर पाहिजे असेल तर राणीहार दीड हजार रुपयाला आहे सेपरेट. आणि लॉंग मंगळसूत्र पण सेपरेट सोळाशे रुपयाला आहे. हे मिनी मंगळसूत्र एक हजार रुपयाला आहे आणि नेकलेस हा नऊशे रुपयाला आहे सेपरेट जर घ्यायचं झालं तर. आणि पूर्ण सेट जर घ्यायचा झाला तर पूर्ण सेट हा फक्त पाच हजार रुपयाला आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि डिस्क्रिप्शनमधल्या नंबरवर सेंड करायचा आहे. लॉंग मंगळसूत्रामध्ये पण भरपूर डिझाईन अपलोड केलेले आहेत. पेंडंटमध्ये पाहिजे असेल तर पेंडंटमध्ये पण तुम्ही घेऊ शकता. यानंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये दुसरा सेट दाखवला जाईल. धन्यवाद.